नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक अपडेट आलेला आहे आणि तो अपडेट आपण करून घ्यायचा आहे. तो अपडेट आहे बावीस पॉईंट चार. तर बघा, ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे हिच्यामध्ये अपडेट हे वारंवार येत राहणार. आपण अपडेट करा. काही अपडेट आपल्यासाठी चांगले पण असतील आणि काही अपडेटमध्ये आपल्याला अडचणी देखील येत आहेत, परंतु आत्ता आलेल्या अपडेटमध्ये देखील आपला आता काय अडचण, आता त्याच्यात काय आहे हे आपण बघूच, परंतु अपडेट मात्र लगेच करा, कारण की ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, आपल्याला अपडेट हे करावंच लागणार. तर बघा, आता मी माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर जाऊन मी अपडेट केलेला आहे. तुम्ही लागलीच व्हिडिओ बघा आणि त्याला अपडेट करून घ्या. बघा, अपडेट केल्यानंतर मी ओपनवर क्लिक करणार. त्याच्या आधी आपण काय अपडेट आलेला आहे हे बघून घेऊ. तर बघा, इथं देखील वर पण दिलेलं असतं व्हॉट्सअप न्यूजमध्ये की काय बदल झालेला आहे किंवा ह्या अपडेटमध्ये तुम्हाला नेमका काय बदल करण्यात आलेला. तर इथं दिलेला आहे Poshan Tracker and supportive supervision app has been merge. आता आपण मध्ये जाऊन पण बघूया, तिथे देखील तेच आहे, म्हणजे जास्त काही फारसा पर्यवेक्षण आहे. तर ह्या दोघी ॲप ह्या एकत्र करण्यात आलेल्या आहेत ह्या अपडेटमध्ये. तर आपल्याला काय पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आणि सपोर्टिव्ह सुपरविजन आहे ते या दोघी ॲप्लिकेशन एकत्र करण्यात आलेले आहेत. आणि जर तुम्ही खाली पाहिलं तर तुम्हाला अपडेट देखील दिसणार आहे. तुम्ही बघू शकता की अपडेट हा बावीस पॉईंट चार हा आलेला आहे. तर आता नेमका काय बदल झालेला आहे, त्या ॲप्स आलेल्या आहेत, एकत्र झालेल्या आहेत, पण आपण ओपनवर केल्याशिवाय आपल्याला काही लक्षात येणार नाही. तर तुम्ही बघू शकता, आधी आपल्याला ओपनवर क्लिक करायचं आहे. ओपनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आता ह्या पद्धतीनं आधी सुरुवातीला पेज येईल. आधी आपल्याला जर तुम्ही पाहिलं तर फक्त अंगणवाडी सेविका आणि लाभार्थी हे पे येत होतं. आता त्याच्यामध्ये हे एक वाढलेलं आहे, पण याचं काही आपण टेन्शन घ्यायचं नाही. हे supervisor, C D P O आणि डी पी ओ असं त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तसं दिलेलं आहे. तर कदाचित ते त्याच्यामधून लॉग इन करून बघू शकतात किंवा आपल्यावर सुपरविजन करू शकतात. पण आता याचं मला देखील अजून क्लिअर नाही, परंतु आपण अपडेट ॲपला अपडेट करा आणि अपडेट केल्याबरोबर आपल्या ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका याच्यावरच जाऊन आपल्याला मध्ये जायचं आहे. बघा, याच्यावरच क्लिक करायचं. नेहमीप्रमाणे आपलं जे पहिलं ऑप्शन आहे त्याच्यावरच क्लिक करायचं. याचं आपण जास्त टेन्शन घेऊ नका, फक्त याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर अगदी नेहमीप्रमाणे पेज आहे, कुठलाही मध्ये कुठलाही बदल नाही. फक्त त्याच्यामध्ये अजून एक होम पेजला जे आहे वर सुरुवातीलाच तर ते सुरू करताना आलेलं आहे. बाकीमध्ये जे आहे तेच आपण आपल्याच पद्धतीने लॉगिन वगैरे करायचं आहे. आणि अजून मी दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून याच्यातला बदल सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु आपल्या जी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल हा झालेला नाही. फक्त आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेल की तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जे पण अपडेट आले ते लगेच करत चला, कारण की अपडेट जो आलेला असतो तो आपल्यासाठी कामाचा असतो आणि त्याच्यामध्ये बदल हा थोडाफार प्रमाणात झालेला असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला अपडेट केलेलं नसेल तर कदाचित भविष्यामध्ये अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे एकच करा, फक्त आजच्या वेळेच्या माध्यमातून व्हिडिओ बघा आणि फक्त पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला प्ले स्टोअरमध्ये जा. प्ले स्टोअरमध्ये गेले का अपडेट करा. अपडेट झालं का अगदी नेहमीप्रमाणे कंटिन्यू काम करा, बाकी काहीच नाही. ते दोघंही ॲप्स एकत्र आलेले आहेत, एवढंच तरी मला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं, बाकी काहीच नाही. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.